Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. सगळेजण एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स Multiplication and Division हा चॅप्टर तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. Student, this is your third question. Third question तुमच्यासमोर आहे. काय करायचं आहे थर्ड क्वेश्चनमध्ये? 1207ला आपल्याला डिवाईड करायचं आहे 27ने. आता 27 आहे, 27चा टेबल सगळ्यांनाच जमतो किंवा इथे 27चा टेबल आपण अशा पद्धतीने लिहून घेणार आहोत. ओके, 27 3 जा 4 जा. आपण टेबल का लिहून घ्यायचं? कारण कॅल्क्युलेशनला आपल्याला अत्यंत सिम्पल जाणार आहे, म्हणून आपण टेबल हा कंपल्सरी इथे लिहून घेणारच आहोत. ओके, 270. टेबल व्यवस्थित लिहायला विसरायचं नाही आहे, कारण तुम्ही फिफ्थ स्टँडर्डला आहात, तुम्हाला टेबलला पण एक्झाममध्ये मार्क्स असणार आहे, त्याच्यामुळे आणि टेबल समोर असल्यानं आपल्याला वेगवेगळे कॅल्क्युलेशन करण्याची गरज भासत नाही. सो 27 1 जा 27, 27 2 जा 54. ओके, 27 3 जा बघा, 7 3 जा 21, इथे 2 81, 27 4 जा, हां 4 2 जा 8, हां 9 10 108, 7 5 जा 35, इथे 3 आले, 5 2 जा 10, 10 प्लस 3 13 आले, 7 6 जा 42 आले, इथे 4 आले, 6 2 जा 12, 12 प्लस 4 किती आले तुमचे? 16 आले, 7 7 जा 49 आले, इथे 4 आले, 7 2 जा 14, 14 प्लस 4 18 आले, परत 7 8 जा 56, इथे 5 आले, 8 2 जा 16, 16 प्लस 5 किती आले तुमचे? 19 आले, 9 7 जा 63, इथे 6 आले, 9 2 जा 18, हां 18, 19 20 21 22 23 आणि 24 आले. सो अशा पद्धतीने आपण पहिले टेबल लिहून घेतला. आता टेबल लिहून घेतल्यानंतर आपल्याला कॅल्क्युलेशन करणं खूपच सोपं आहे. 1207 आपण इथे लिहून घेतला आणि 27 इथे. आता 27च्या टेबलमध्ये पहिले आपण 12 घेऊया, हां किंवा 1 घेऊया, 1 तर नाही, मग सो 27 0 जा 0, मग 12 घेतले, 12 पण चालणार नाही, मग परत 27 0 जा 0. मग आता आपण काय करणार, परत हा थर्ड नंबर घेणार 120. हां 120 घेतल्यानंतर 120पेक्षा छोटा नंबर कोणता आहे बघा बरं, 27 4 जा जर घेतलं 120 चालणार आहे, 5 जा नाही चालणार, म्हणून 27 1 जा 27 27 4 जा 108. आपण मग 108 इथे लिहून घेतलं. आपण आता इथे सबस्ट्रॅक्शन करूया. मग 10मधून 8 गेले, 10मधून 8 गेले, इथे 2 उरलेले आहे. इथे काय झालं, आपण कॅरी ओव्हरसाठी इथे 1 हातचा घेतलेला आहे. सो 1मधून 0 गेला, किती उरला तुमचा? 1च उरला इथे. परत आपण काय घेतला, आता हा पुढचा नंबर घेतला किती? 7. सो 127 आलेला आहे. परत आपल्याला काय करावं लागणार आहे, 27 127पेक्षा छोटा नंबर काय येणार आहे तुमचा? येस, ऑब्विसली 4च येणार आहे, कारण 5 जा 135 आहे, म्हणून आपण परत 4 जा 108च घेणार आहोत. ठीक आहे, 108 घेतल्यानंतर 7मधून 8 जात नाही, त्याचा 17 केला, 17मधून 8 गेला 9 उरला, शेजारच्याकडून हातचा घेतला, 1 - 0 is equal to 1 आले. सो here is 0. हा काय आला तुमचा रिमाइंडर, हा काय झाला तुमचा क्वोशंट. आता पूर्ण वाक्यातल्या तुम्ही ह्या एक्झाम्पलमध्ये तुमचा क्वोशंट काय आलेला आहे, म्हणजे भागाकार काय आलेला आहे, quotient is 44 and remainder काय मिळालेलं आहे, बाकी म्हणजे शेवटी आलेली संख्या काय मिळालेली आहे, शेवटी आलेली संख्या मिळालेली आहे 19. सो अशा पद्धतीने आपण डिव्हिजनचं हे एक्झाम्पल इथे सॉल्व केलेलं आहे की ज्याच्यामध्ये आपण 1207 1207ला 27ने इथे आपण डिव्हाइड केलेलं आहे. फक्त काय करायचं, पहिली स्टेप टेबल लिहून घ्यायचा, दुसरी स्टेप मांडणी करायची आणि स्टेप बाय स्टेप क्वोशंट आणि रिमाइंडर हे काढायचं आहे. ठीक आहे. So student, let see the next example. Student, this is your next example. या नेक्स्ट एक्झाम्पलमध्ये आपल्याला काय करायचं आहे, 41चा टेबल नेहमीप्रमाणे लिहून घेणार आपण हे टेबल्स आणि मग पुढची स्टेप ही करणार आहोत. चला फटाफट आपण 41चा टेबल हा लिहून घेऊया. 10पर्यंत लिहून घ्यायचा. हां, मी आता 8पर्यंत लिहिते. 41 1 जा 41, 42 2 जा. अशा पद्धतीने 41चा टेबल आपण लिहून घेतलेला आहे. आता पुढचं कॅल्क्युलेशन करणं सोपं आहे. 8 5 43 डिवायडेड बाय 41. मग 41 0 जा 0 घेणार पहिले, परत 85 घेणार, हां डायरेक्टली 85 घेणार. 85पेक्षा छोटा नंबर काय आहे, 41 2 जा 2 जा 82. मग आपण काय करूया, इथे 2 जा घेऊया. 41 2 जा 82. मग 85मधून 82 गेले, किती उरले तुमचे 3. मग पुढचा नंबर घेणार पुढे इथे हां 34. 34 तर चालणार नाही आहे, म्हणून परत 41 0 जा 0. आता बघा 34 चालणार नाही म्हणून काय करणार तुम्ही, इथे बऱ्याच विद्यार्थ्यांचं कॅल्क्युलेशन करताना चुकतं. मग आता इथे काय करणार तुम्ही, 0 घेणार आहात. 0 घ्यायला विसरायचं नाही आहे. सो अशा पद्धतीने आपण 0 घेणार आहोत. सो 31 मग 34 घेतलं, मग परत इथे 3 घेतलं, 343. 343पेक्षा छोटा नंबर काय आहे, 8 जार 8 जार 328. 369 चालणार नाही. सो 41 8 जार 328 आपण घेणार आहोत. सो इथे 13 झाला, हां 8पासून, आणि मग त्याच्यासाठी आपण शेजारून हातचा घेतला, इथे 3 झाले. 8पासून 13पर्यंत मोजा, 8 9 10 11 12 13, किती आले तुमचे 5, आणि 3मधून 2 गेले 1. सो अशा पद्धतीने हा काय आला तुमचा रिमाइंडर, हा काय आला तुमचा क्वोशंट. आता फक्त व्यवस्थित लिहा, क्वोशंट काय आलेला आहे आणि तुमचा रिमाइंडर काय आलेला आहे. सो क्वोशंट is 208 आणि रिमाइंडर किती आला रे बाळांनो, रिमाइंडर आलेला आहे तुमचा किती, 15. हा इथे रिमाइंडर आलेला आहे. सो अशा पद्धतीने आपण 1 to 4 हे एवढे एक्झाम्पल इथे सॉल्व्ह केलेले आहे. Let see the next example. तर student, this is your fifth number example. यानंतर एकच एक्झाम्पल आपलं राहणार आहे. सगळ्यात पहिली स्टेप काय करायची आपल्याला, 43चा टेबल लिहून घेणार आहोत आपण. ही स्टेप कंपल्सरी आहे, ही स्टेप करायला विसरायचं नाही आणि ही स्टेप केल्यानंतर तुमचं डेफिनेटली एक्झाम्पल जे आहे ते चुकणार नाही आहे. सो आपण काय करूया, ही स्टेप कंपल्सरी करूनच घेऊया. हां, 10 जापर्यंत लिहित.
सो अशा पद्धतीने 43चा टेबल लिहिणं हे सगळ्यात मस्ट आहे, ते लिहून घेतलं. मग 43 इथे लिहिला, 2304 इथे लिहिला. मग पहिले आपल्याला तर झिरोचाच घ्यावा लागेल. हां, मग 23 झाला, 23 पण परत झिरोचा घ्यावा लागेल कारण 23पेक्षा छोटा नंबर नाही आहे. मग आपण हा झिरो घेतला म्हणजे 230. मग आता 230पेक्षा छोटा नंबर कोणता आहे रे इथे? हां, 6 जा 258 नाही चालणार, म्हणजे 5 चालणार आहे. सो 43 5 जार 215 आपण लिहून घेतलं. आणि मग इथे 10मधून 5 गेला, 5 उरला, इथे 3चा 2 झाला, 2मधून 1 गेला 1 आणि इथे 0. येते लक्षात तुमच्या सगळ्यांच्या? आपण हातचा घेत असतो, बेरीज वजाबाकी शिकवलेली आहे. या 0मधून 5 जात नाही म्हणून आपण काय घेतलं, या 0चा 10 केला. 10 करण्यासाठी शेजारच्याकडून हातचा घ्यावा लागला. या 3चा काय झाला तुमचा 2 झाला, मधून 10मधून 5 गेला तुमचा 5 उरला, 3मधून 2मधून 1 गेला 1 उरला. मग परत आपण काय करणार, हा 4 खाली घेणार. आता 154 तयार झाले. मग 154पेक्षा छोटी नंबर कोणता आहे रे तुमचा? 154पेक्षा छोटा नंबर तुमचा 3 जार 129 आहे. सो 43 3 जार 129 आपण इथे घेतलेला आहे. आता तुम्ही मला सांगा 4मधून 9 जातो का नाही? आपण ह्या 4चा काय करणार इथे 14, 14 करण्यासाठी शेजारून काय घेणार, कॅरी ओव्हर करणार, हातचा घेणार. सो 5चा काय झाला इथे 4. मग 9पासून 14पर्यंत मोजा बरं, 9 10 11 12 13 आणि 14 किती आले तुमचे 5 आले. इथे 4मधून 2 गेले किती उरले तुमचे 2 उरले. सो अशा पद्धतीने हा काय आला तुमचा रिमाइंडर, हा काय आला तुमचा क्वोशंट. आता हा फक्त आपल्याला लिहायचा आहे क्वोशंट कोणता आणि रिमाइंडर कोणता. सो क्वोशंट काय आला बाळांनो, इथे क्वोशंट आलेला आहे 53 आणि रिमाइंडर काय आलेला आहे इथे आपला रिमाइंडर आलेला आहे 25. सो अशा पद्धतीने तुम्हाला 3 आउट ऑफ 3 किंवा 4 आउट ऑफ 4 मार्क्स मिळणार आहे या क्वेश्चनचे, की याच्यामध्ये 1 मार्क्स तुमच्या टेबलला, 2 मार्क्स तुम्हाला डिव्हिजन करायला आणि 1 मार्क क्वेश्चन कोणता आणि रिमाइंडर कोणता हे लिहायला आहे. 4 मार्कला आलं तर, किंवा तुम्हाला जर 3 मार्कला आलं तर याला हाफ आणि याला हाफ मार्क असणार आहे आणि याला 2 मार्क असणार आहे. असं 3 मार्क्ससाठी तुम्हाला एक्झाममध्ये 3च्या पुढेच मार्क्स येणार आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने 5 नंबरचा क्वेश्चन आपण सॉल्व्ह केला. Let's see question number 6. So student, this is your last example. तुम्हाला एकूण 6 डिव्हिजनचे एक्झाम्पल दिलेले आहे आणि त्याच्यानंतर वर्ड प्रॉब्लेम दिलेला आहे. सगळ्यात पहिली स्टेप काय करणार आपण नेहमीप्रमाणे? सो आता आपण काय करणार, फक्त इथे कॅल्क्युलेशन करणार आहोत. 56,741 इथे लिहिणार आणि 26 इथे. मग आता आपण आपले 26 0चा 0 पहिले, मग 56 तयार झाला. 56पेक्षा छोटा नंबर कोणता आहे, 2 जार. मग 26 2 जार 52 घेणार आहात पहिले. सगळ्यात पहिले स्टेप बाय स्टेप समजून घ्या. 26 2 जा 52. ओके, 6मधून 2 गेले, किती उरले तुमचे 4.
मग आता पुढे 4च्या पुढे काय घ्यायचं? 56 झाला, 7 घेणार आहात इथे आपण 7. 47पेक्षा छोटा नंबर कोणता आहे रे? 47पेक्षा कोणताच नाही, म्हणून 26 1 जा. इथे काय घ्यावं लागणार आहे आपल्याला? 26 1 जा 26 घ्यावा लागणार आहे. ठीक आहे. मग 7मधून 6 गेला 1, 4मधून 2 गेला 2. सो पुढे आपण नंबर घेणार आहोत 214. 214साठी बघा, 214पेक्षा छोटा नंबर 208 आहे. 8 जार. सो 8 जा घेतला आपण 208. सो आपण मायनस करूया. आता मायनस करणं खूप महत्त्वाचं आहे. इथे कॅल्क्युलेशनमध्ये तुमच्या मिस्टेक होत असते. या 4चा काय केला 14, इथे या 1चा काय झाला तुमचा 0. मग 8पासून 14पर्यंत मोजा, 8 9 10 11 12 13 आणि 14 किती आले तुमचे 6. आता 0 इथे काय झाला 0, 0मधून 0 गेले 0 आले, इथे 2मधून 2 गेले 0 आले. ठीक आहे. पुढे 6च्या पुढे कोणता नंबर घेणार तुम्ही? 6च्या पुढे तुम्ही 1 हा नंबर घेणार आहात. ठीक आहे. 61पेक्षा छोटा नंबर कोणता आहे रे? 61पेक्षा परत छोटा नंबर काय आहे तुमचा 2 जार, म्हणून इथे परत काय घेणार आपण 2 जार घेणार आहात. किती? 52 घेणार आहोत. ओके. सो आता 1मधून 2 जात नाही म्हणजे 11 घ्यावा लागेल. शेजारून आपल्याला कॅरी ओव्हर करावा लागेल. इथे 6चा 5 झाला, 11मधून 2 गेले. आता 2पासून 11पर्यंत मोजा, 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड 11. एक तुम्हाला ट्रिक सांगते. आणि 5मधून 5 गेले 0. ज्यावेळेस 1मधून 2 जातो किंवा 3मधून 4 जातो, असा वरची संख्या एकाने मोठी आहे, एकाने छोटी खालची, मग त्यावेळेस 9च आन्सर येत असतं. सो अशा पद्धतीने आपल्याला रिमाइंडर मिळालेला आहे 9 आणि क्वोशंट मिळालेला आहे 2182. सो आपण इथे काय करूया, आता क्वोशंट लिहूया. क्वोशंट काय आलेला आहे आणि रिमाइंडर काय आलेला आहे, क्वोशंट अँड रिमाइंडर. तुम्हाला जर आउट ऑफ मार्क्स मिळवायचे असेल डिव्हिजनचे तर ह्याच मेथडने जा. क्वोशंट मिळाला आहे 2182, रिमाइंडर मिळाला आहे 9. त्याला बॉक्स करायला विसरू नका. पहिला टेबल, मग division, quotient and remainder. So अशा पद्धतीने तुमच्या प्रॉब्लेम सेटमधले पहिले 6 एक्झाम्पल्स आपण डिव्हिजनचे बघितले आहे. पुढचे जे वर्ड प्रॉब्लेम आहे ते आपण बघूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला डिव्हिजन कशी करायची हे समजलं की नाही हे जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी तुम्हाला एक एक्झाम्पल देणार आहे होमवर्कसाठी, तर एक्झाम्पल तुम्ही नक्की सॉल्व्ह करा आणि त्याचा आन्सर मला लिहा कमेंट सेक्शनमध्ये. 83,432 याला तुम्हाला डिव्हाइड करायचं आहे 48ने आणि आन्सर लिहा कमेंट सेक्शनमध्ये. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते, तोपर्यंत तुम्ही रिव्हिजन करा. Bye everyone.